May Marathi News, जनापासून मनापर्यंत.
केज सब डिव्हिजन येथील अर्बनचे लाईनमन श्री कावळे यांच्यावर वीज चोरी पकडत असताना ग्राहकाकडून मारहाण, इसुप वडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. दयानंद दशरथ कावळे, वय 28 वर्ष, धंदा नोकरी, तंत्रज्ञ, राहणार कावळ्याची वाडी, तालुका केज, महावितरण कार्यालय उपविभाग केज महावितरण कंपनीमध्ये केज उपविभाग ग्रामीण शाखा क्रमांक 1 मध्ये तंत्रज्ञ या पदावर कार्यरत आहेत. सध्या रब्बी मोसम चालू असून 11 kV वाहिनी अतिभारित होणे तसेच रोहित्र नादुरुस्त होणे यासारखे प्रमाण वाढत असल्यामुळे वरिष्ठाच्या आदेशानुसार दिनांक 28 नोव्हेंबर 2020 रोजी 11 वाजता मौजे सोनी जपळा येथे कृषी पंपासाठी चोरून वीज मोटारी वापरणाऱ्या विरुद्ध कार्यवाही करण्यासाठी श्री कावळे आणि त्यांचे शाखा अभियंता रोशन रामेकर, सहकारी मकसूद शेख, विकास शिंदे, धनराज मुंडे व इतर सहकारी गेले होते. त्यावेळी कोकाटे रोहित्र क्षमता 63 kV यावर पाहणी केली असता असे निदर्शनास आले की श्री रमेश नरुबा कोकाटे, वय 55 वर्ष, राहणार सोनी जयळा, तालुका केज यांच्या शेतात असलेल्या बोरला अनधिकृतपणे विद्युत पुरवठा घेतला आहे. श्री कावळे आणि त्यांचे सहकारी तेथील वायर कापून अनधिकृतपणे घेतलेला विद्युत पुरवठा खंडित करत होते. परंतु तेथे सुधीर रमेश कोकाटे हे आले व त्यांनी श्री कावळे हातातील वायर हिसकावून घेतली व तेथे उपयोगात असलेले किटकॅट श्री कावळे यांच्या डोक्यात मारून दुखापत केली. त्यामुळे रक्त निघू लागले आणि श्री कावळे हे बेशुद्ध पडले. त्यानंतर कावळे यांच्या सहकाऱ्यांनी श्री कावळे यांना केज येथील सरकारी दवाखान्यात नेण्यात आले. या सर्व घटनेनुसार इसुप वडगाव पोलीस ठाण्यात ग्राहकाविरुद्ध भारतीय दंडविधान कलम 353, 332, 503 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस अधिकारी करत आहेत. माय मराठी न्यूजसाठी अक्षय बनसोडे, केज.